नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहे? येणारे तीन मैदानं, एक 17 तारखेला, एक 18 तारखेला, एक 19 तारखेला. तिन्ही मैदानं ओपनचे असल्यामुळे नक्की कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत खात्रीशीरच सांगणार आहे. मित्रांनो, काल झालेल्या आदत मैदानात बकासूरने दुसरा क्रमांक मिळवला. काही का होईना मित्रांनो, चांगल्या प्रकारे कमबॅक केला आणि 2 नंबरचा मानकरी झाला आणि गुलाल मिळाला. हे आपल्यासाठी महत्त्वाचं होतं. म्हणजे कालचं बघायला गेलो तर अर्जुन आणि बकासूरने चांगल्या प्रकारे लगातार दुसऱ्या दिवशी कमबॅक केला होता. त्यानंतर आता कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहे हेच आपण जाणून घेऊया. वार मंगळवार, दिनांक 18 सप्टेंबर रोजी आपला रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर 100% पलताना दिसणार आहे. मंगळवारी 18 सप्टेंबरला घाटमाथा केसरी 2024 भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. मौजे खानापूर फाटी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे. मित्रांनो, खानापूर सांगली येथे आपला बकासूर 100% पलताना दिसणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1,57,000, द्वितीय क्रमांकाला 1,07,000, तृतीय क्रमांकाला 77,000 अशी बक्षिसं मोठी असल्यामुळे येथे आपला बकासूर घाटमाथा केसरी मैदानात, ओपनच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, हे मैदान माननीय श्री सुहास नाना मालोजीराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आहे. घाटमाता केसरी प्रथम क्रमांक 1,57,000 असल्यामुळे येथे बरेच टॉपचेच नंदी दिसणार आहेत खानापूर फाटी येथे. त्यात आपला बकासूर नक्कीच आणि 100% दिसणार आहे. मित्रांनो, आपला बकासूरचा पैरा कोण असेल मला समजलेलंच आहे. लवकरच व्हिडिओ घेऊन येतोय, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.